नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Nikita Ratnaparkhi आज तुमच्यापुढे एक स्त्रीवादी कविता सादर करणार आहे. स्त्रीवादी कविता ह्यासाठी की स्त्रियांनी आधी स्वतःच्या अधिकारांसाठी लढणं गरजेचं आहे, स्वतः स्वतंत्र होणं गरजेचं आहे आणि त्यानंतर इतर स्त्रियांनासुद्धा त्यांचे अधिकार देणं गरजेचं आहे. आपण स्त्री असून जर स्त्रियांची दुःख आपण ओळखली नाही किंवा त्यांना आधार दिला नाही तर काहीच उपयोग नाही. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आपणच आपल्याला. आपणच आपल्याला थोडं सुख द्यावं, आपणच आपल्याला थोडं सुख द्यावं, आपणच आपल्याला थोडं समजून घ्यावं, आपणच आपल्याला थोडं सुख द्यावं, आपणच आपल्याला थोडं समजून घ्यावं. आपल्या अंतःकरणाच्या थरथरणाऱ्या भिंती, आपल्या अंतःकरणाच्या थरथरणाऱ्या भिंती, आपल्या मनामधली भ्यायलेली भीती, आपल्या अंतःकरणाच्या थरथरणाऱ्या भिंती, आपल्या मनामधली भ्यायलेली भीती, आपली पुसलेली पुढची पायवाट, आपली पुसलेली पुढची पायवाट, आपली विरलेली अस्तित्वाची लाट, आपली पुसलेली पुढची पायवाट, आपली विरलेली अस्तित्वाची लाट, आपल्या चारित्र्यावर, आपल्या चारित्र्यावर उठलेले जर तर, आपल्या चारित्र्यावर उठलेले जर तर, आपल्याच गळ्यामध्ये दाटलेले गहिवर, आपल्या चारित्र्यावर उठलेले जर तर, आपल्याच गळ्यामध्ये दाटलेले गहिवर, आपलं मनामध्ये स्फुंदून स्फुंदून रडणं, आपलं मनामध्ये स्फुंदून स्फुंदून रडणं, आपलंच मन मारून मरण सहन करणं, आपलं मनामध्ये स्फुंदून स्फुंदून रडणं, आपलंच मन मारून मरण सहन करणं, आपलंच घरासाठी उंबरठा होऊन राहणं, आपलंच घरासाठी उंबरठा होऊन राहणं, आपलंच आपल्याला तुडवताना पाहणं, आपलंच घरासाठी उंबरठा होऊन राहणं, आपलंच आपल्याला तुडवताना पाहणं, आपणच आपला स्त्रीगर्भ नखवणं, आपणच आपला स्त्रीगर्भ नखवणं, आपणच आपलं वैरपण दाखवणं, आपणच आपला स्त्रीगर्भ नखवणं, आपणच आपलं वैरपण दाखवणं, आपण आपल्याला हुंड्यासाठी जाळणं, आपण आपल्याला हुंड्यासाठी जाळणं, आपण स्त्री असून स्त्रीलाच छळणं, आपण आपल्याला हुंड्यासाठी जाळणं, आपण स्त्री असून स्त्रीलाच छळणं, आपणच आपल्या मुलीचं लढण्याचं बळ काढणं, आपणच आपल्या मुलीचं लढण्याचं बळ काढणं, आपणच आपल्या मुलाला दूध तूप वाढणं, आपणच आपल्या मुलीचं लढण्याचं बळ काढणं, आपणच आपल्या मुलाला दूध तूप वाढणं, आपलं आपल्यासाठी काहीही न करणं, आपलं आपल्यासाठी काहीही न करणं, आपलं आपल्या प्रेतावर फक्त अश्रू ढाळणं, आपलं आपल्या प्रेतावर फक्त अश्रू ढाळणं. कवितेचे लेखन आणि अभिवाचन निकिता रत्नपारखी. धन्यवाद.